नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमची इच्छा पूर्ण होऊ देत. आजचा दिवस तुमचा खूप छान जाऊ देत. तर आज आहे श्रावण सोमवार, श्रावणातला दुसरा सोमवार आहे. मागच्या सोमवारी आपण एक गोष्ट ऐकली श्रावण सोमवारची. आज तशीच श्रावण सोमवारचीच मी श्रावणा सोमवारमधलीच दुसरी गोष्ट मी शंकराची सांगणार आहे. तर एक नगर होतं, त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो नेहमी स्नानाला नदीवर जाई, पण नदीवरून येताना त्याला आवाज येई, मी येऊ, मी येऊ असं त्याला आवाज येई. म्हणून त्यांना तो मागं वळून बघतो तर कोणी नसतं. तो तसाच येतो. काही दिवसांनी त्याचे गुरु त्याला विचारतात, तू खाता पिता घरचा आहेस तर तू एवढा वाळलास का? तर तो ब्राह्मण म्हणतो आपल्या गुरुला की ज्यावेळेस मी आंघोळ करून येतो नदीवरून तर एक बेट, वेळूचं बेट लागतं, तिथून एक कोणीतरी मला म्हणतं की मी येऊ का, मी येऊ का असं म्हणतं, आणि जेव्हा मी मागं फिरून बघतो तेव्हा कोणीही नसतं, म्हणून मला भीती वाटते असं तो म्हणतो. तर ते गुरु म्हणाले, भिवू नकोस, ते जर तुला म्हणालं की मी येऊ का तर तू म्हण खुशाल ये, मागे वळून बघू नकोस असं त्यांनी सांगितलं. तेव्हा दुसऱ्या दिवशी त्या ब्राह्मणानं तसंच केलं. रोजच्याप्रमाणे तो स्नानाला गेला, आंघोळीला गेला, येताना पूजा केली आणि तो येऊ लागला. येताना परत तो आवाज आला, मी येऊ, मी येऊ. त्यांनी उत्तर दिलं ये म्हणून, पण त्यांनी मागे फिरून काही बघितलं नाही. तो घरी आला. घरी येता तर गुरुजींनी बघितलं, गुरुंनी त्याच्या बघितलं तर त्याच्याबरोबर एक मुलगी होती. नंतर त्या ब्राह्मणाचं आणि त्या मुलीचं त्या गुरुंनी लग्न लावून दिलं. श्रावण सोमवार आला. श्रावण सोमवार आल्यानंतर तो म्हणाला की तू माझी वाट बघू नकोस, तुझं तू जेवण करून घे. आणि तो शंकराच्या पूजेला निघून गेला. हिने थोडी वाट बघितली पण पती काही आला नाही. त्यामुळे तिनं स्वतः जेवण करायला घेतलं, स्वयंपाक केला. जेवण करायला घेतलं तर तोंडात एक घास घातला, तोपर्यंत दार उघड म्हणून तिचा पती आला. तसंच तिनं ते ताट आपल्या पलंगाच्या खाली घातलं आणि तिनं दार उघडलं. असं चारही सोमवार असंच झालं.
शेवटी शेवटच्या सोमवारी ज्यावेळेस पती पत्नी झोपले होते त्यावेळेस पलंगाच्या खालून त्यांना उजेड दिसला. तर त्यांनी बघितलं तर त्यात रत्नजडित हार, मोती, हिरे, माणकं ही सगळी त्या ताटात दिसली. तर त्या ब्राह्मणानं विचारलं की ही रत्न वगैरे कुठनं आली? तर ती भिवून गेली. ती म्हणाली, माझ्या माहेरच्यानी दिली आहे. तर त्यानं विचारलं, तुझं माहेर कुठं आहे? तर ते वेळूचं बेट आहे ना, तिथंच माझं माहेर आहे, मला तिथं घेऊन चला. तर तो ब्राह्मण तिला घेऊन गेला तिथं. ती त्या ब्राह्मणाबरोबर जाताना वाटेत शंकराची ती प्रार्थना करत होती, मला अर्ध घटकाचं माहेर दे, असं तिनं ती प्रार्थना केली. ते वाळूचं बेट एक मोठा वाडा झाला. तिथं नोकर चाकर होते त्या वाड्यामध्ये. जेव्हा ही गेली तेव्हा कोणी तर म्हटलं माझा मेहुणा आला, कोणी तर म्हणतं माझी नणंद आली, कोणी तर म्हणतो माझा भाऊ आला, असं बरेच जण तिथं होते. तिला घरी घेतलं, ती घरी आली. घरी दोघांची चांगलं जेवायला प्यायला त्यांना दिलं, व्यवस्थित तिथं त्या दोघांची सेवा केली. आणि नंतर परत त्या सासू सासऱ्यांची म्हणजे तिच्या आईवडिलांची आज्ञा घेऊन ती दोघं दाम्पत्य परत निघाले. परत निघाल्यानंतर अर्ध्या वाटेत आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपला हार खुंटीवर राहिलाय, म्हणून ते परत त्या ठिकाणी त्या वाळूच्या बेटाच्या इथं म्हणजे वाड्याच्या इथं गेल्यानंतर तिथं काही नव्हतं, वाडा नव्हता की शिपाई नव्हते, प्यादे नव्हते, का कोणी कुठली दासी नव्हत्या किंवा कोणीही नोकर चाकर कोणीही नव्हतं. तर ते वाळूचं बेट होतं, त्या वाळूच्या बेटावर हार होता. तो हार त्यांनी गळ्यात घालून घेतला आणि तिनं त्यांना विचारलं, हे काय आहे सगळं? तर तिनं सांगितलं, जर तुम्ही मला अभय दिलं तर मी सांगेन. तर तो म्हणाला, तू बोल म्हणून. मग तिनं सांगितलं की चारी सोमवार तुम्ही आलात आणि ते जे ताट मी अर्धवट खाल्लेलं ताट होतं ते मी पलंगाखाली ठेवलं, त्यामुळं तिथं रत्न आली, हे सगळं मला देवाने दिलं, मी घाबरून तुम्हाला सांगितलं नाही, असं तिनं सांगितलं. तर त्यांच्यावर जसा शंकर प्रसन्न झाला तसा आपल्यावर सुद्धा शंकर प्रसन्न होऊ देत. त्यामुळं आपण शंकराची पूजा करूया. आपल्याला धनधान्य, तुम्हाला जसं धनधान्य लाभू दे किंवा जसं त्यांच्यावर प्रसन्न झालाय तसं आपल्यावर सुद्धा होऊ दे, ही माझी इच्छा आहे, तशी तुमची पण इच्छा असेल. तर कशी वाटली माझी गोष्ट हे मला कमेंट करून सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच आपण शंकराची किंवा आणि कुठल्या देवदेवतांच्या आपण गोष्टी घेऊन भेटूयात. तर तोपर्यंत शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.